नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कारंजा लाड येथे जगतज्योती मा भवानी संस्थान येथे भागवत कथा प्रारंभ. जिल्हा प्रतिनिधी उषाताई नाईक. कारंजा लाड येथे जगतज्योती मा भवानी संस्थान, जय भवानी मैदान, कारंजा दत्त येथे दिनांक 4/10/2024 रोजी सकाळी 9 वाजता कलश यात्रा सुरू करण्यात आली. नंतर रोपवे महोत्सव, संगीतमय श्रीमद भागवत सप्ताह दिनांक 4/10/2024 ते 10/10/2024 दुपारी 1 ते 5 पर्यंत भागवत कथा सुरू करण्यात आली. भागवत रत्न श्री अविरल कृष्णाजी महाराज व श्री श्री धाम वृंदावन भागवत कथानंतर दैनिक महाप्रसाद रोज संध्याकाळी आरतीनंतर लगेचच. जे कोणी भागवत कथेला ऐकण्यासाठी स्त्रियांनी पुरुषांची भरपूर प्रमाणात गर्दी तिथे भागवत कथा ऐकण्यासाठी एकत्रित होत होते. त्यांना महाप्रसादाची व्यवस्था. अष्टमी महाआरती 10/10/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता, त्यानंतर भव्य महाप्रसाद. दिवस दसरा 12/10/2024, जय भवानी मैदान, कारंजा लाड, विनीत शहीद भगतसिंग व्यायामशाळा कारंजा, दत्त जगत जननी मा भवानी संस्थान, कारंजा लाड.
हमारा मरण सुधर जाए। आप लोग चाहते हैं? कौन कौन चाहते हैं? जरा हाथ ऊपर करिए। कौन कौन चाहते हैं हमारा मरण सुधर जाए? सभी चाहते हैं। तो कुछ नहीं करना है, कोई बहुत बड़ा काम नहीं है अपना मरण सुधारने के लिए, बस एक छोटा सा काम करना है आपको। क्या काम करना है? बोले जो मरण शब्द है ना, इस मरण में आपको आधा सा और लगाना है बस। और जहां आपने स्मरण में आधा सा लगाया तो क्या हो गया? स्मरण। और जब आप भगवान का स्मरण करते जाएंगे।
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.